मग काय एवढं ते टाकलं तिला खायला काहीतरी.
अगं ठेव ग.
इथे खाली खेड्याचंच वातावरण आहे. गाई आहेत, बैल आहेत, म्हशी आहेत.
हा ना. <laughs>
दरवाजा लाव.
काळू, ए काळू, चल चल इकडे.
बाय.
बाय बाय करा. पप्पा नाही कर.
चान्स आहे अजून, दरवाजा उघडू शकता.
नाही यायचंय पण मला.
या या.
ती देवांशीला खेळवायला थांबली थोडी.
नाही त्या दोघी जणी कुठून आले?
चला आता आम्ही सगळेजण चाललोय गावाला मामाच्या भात लावायला. भाताची शेती दाखवण्यासाठी चाललोय. आमच्यासोबत गुड्डी आहे, इकडे मम्मी आहे. गुड्डीला घाई झाली गावाला जाण्यासाठी. गुड्डीने रात्रीच बॅग भरून ठेवली मम्मीला भेटायचं म्हणून.
नाही.
तवलीचा डोंगर, इथे यात्रा भरते नागपंचमीला. वरती कसलं मंदिर आहे नागाचं आणि कुठली देवी आहे? धुक्यांमध्ये गेलेलं रामशेज किल्ला, उमराळे गावाला.
मागच्या
इथे नाश्ता करण्यासाठी भरपूर सोय, हॉटेल वगैरे आहेत भरपूर. इकडनं आतमध्ये गेले की सॉसची फॅक्टरी, टोमॅटो. MVPचा ॲग्रिकल्चर कॉलेज, गोळशी फाटा,
मामाला विचारायला पाहिजे.
नानाशी गाव, नानाशी बाजारपेठ. घाट आहे ना, त्याच्यामुळे धुकं आहे. बापरे किती धुकं आहे ना.
त्या पाटल्या पाहिजे ना.
बॉक्स सिटी डायरेक्ट.
असंच असतं सावळ घाटात पण, पूर्ण धुके असतात.
हे हा भाग उंच आहे ना, हे आपण खाली चाललोय.
भिवतास धबधबा पण इकडनंच जायचं बघायला.
जोगमोडी ना.
हा जोगमोडी. इथे बाजार भरतो या गावात सोमवारी.
लवकर लावून झाली राममामाची भात. ठीक आहे ना. आम्ही रक्षाबंधनला आपण आलो आठवतं का त्यांना? मामा तेव्हा नाशिकला इकडे चिखल करून झाला
आम्ही आता पोहोचलोय हरणगावला, मळ्यात मामाच्या इथं.
मळ्यात मामाच्या. चिखल बघा किती आहे, एवढ्या चिखलात जावं लागतं
गेल्या वेळेस गाडी इथपर्यंत आली होती, पण आता चिखलामुळे आम्ही गाडी तिकडेच लावून दिली
रस्त्यावर.
रस्त्याकडं.
बाबा अरे फोटो दाखवून म्हटलं जिलेबी देणाऱ्याचं नाव आठवत फोटो दाखवला.
मोठीची फुल तयारी चालू आहे आता भात लावायची.
ती आई बघ पूर्ण छत्री वगैरे घेऊन तयारी करून गेली. आम्ही पण आता चाललोय.
तर आज आलो आहे हरणगावला तेजूच्या मामाच्या इथे मळ्यात भात लावणीसाठी. तर बघूया आपण कसं लावतात. एक काळू नाशिकला होता, एक काळू इथे.
बाय. भात लावायला आलोय, रोपं काढायला चाललो आता खाली पावनात. इकडे चिखल गेलाय,
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता आम्ही आलेलो आहेत हरणगावला, तेजूच्या मामाच्या इथे भात लावणीचं काम चाललं आहे.
खाली रोपं काढायचं काम चाललंय.
खालती रोप काढताय, तर जाऊया आपण तिकडे.
इकडे चिखल झालाय इकडे, इकडे भात लावताय. आम्ही सांगितलं बघून चला.
मी खालती उतरून आलो, तेजू अजून तिथेच आहे.
काय पाय
घसरगुंडी सटकाळा झाले ना खूप. ये हळूहळू ये, पकड मला चल. हे इथं रोप काढून ठेवलं आहे.
हळूहळू चाललंय सगळं.
नाही ते गवत आहे ना, त्याच्यावरनं सटकतंय.
गवतावर मस्त. पाऊस पडल्यावर किती आवाज येतो ना पावसाचा.
हा
मोटर बंद
छत्री बघा कशी ठेवली.
टाकून
मग
छत्री
छत्री आपण टाकू.
इथं ठेवून दिलंय का?
एक एक उपट असं.
हा, एक एकच येतो आणि असं धुऊ पाण्यात. तुझ्या तिकडे द्यायला पाहिजे करून नाही ना. जाता तुम्ही काय माहिती नेत आता बसली तर मला तेव्हाच उघडून येईल.
तेजू बघतोय उपटून उपटता येतं का नाही.
उपटता येतं का?
ठेवा तुम्हाला असंही काम करायचं तिथे एक एकच उपट म्हणजे ना एक एक
है ना, ओडोमॉस लावलाय ती मच्छर येतात.
मग तिकडच्या मच्छरांना ओडोमॉस काय आणि काय काय. रानटी मच्छर. शिकली मुलगी, शिकली. जा तुम्ही आता आरामाला, तेजूला जमलंय आता, किती करल सगळं.
ज्याला पाणी टाकायला मोटर लावायला लागते का?
नाही ग, असं मध्येच यायचं का?
पुढच्या याला मी पण बघू काढून.
जेव्हा जेव्हा नाशिकला असते तर लगेच आली असती.
नवीनच होती ना तेवढंच. चला आता भात खणायला का गुदळ्यात आणून भात खणायले, भात खणायले.
ते बाकीचे रोप का असे पडले?
तेच
जसे गवत गवत.
एक माणूस वाढला तरी फरक पडतो का हो कामाला.
नाही ना, अजून रोप लागल आम्हाला. आता ही मोठीच आहे ती आता मग या
पाऊस आलाय.
त्या तिकडच्या दगडावर बसा.
तारीखला
हा बसतो मी.
ये इकडं.
पावसाची सऱ्या आल्या आहे.
नाही ना बुद्धी.
आम्ही फुल तयारीनिशी आलेलो आहे. तेजून आम्ही रेनकोट वगैरे छत्री सर्व घेऊन आलेलो आहे आम्ही. पाऊस चालू झाला एकदम जोरदार.
पाऊस आला तर पाणी कसं वाढलं लगेच.
खाली गेलं आता पाऊस
घेऊन आलो पॅन्ट मी.
मी तेच म्हणते मगाशी पॅन्ट आणायला. तर नाही आलं तिकडे चालू आहे.
मामी
हा
या भात लावायला.
हा.
या भात लावायला मामाच्या मळ्यात.
लावायला हवं ना.
6 वाजले.
6 3 वाजता आल्यावर रोज काय त्यांना रोप लागत आहे. तू तू देते एक वळंबा. रोप लागत आहे. ए रोप लागत आहे. आणि काय ना हे दे, लावून दे.
तुझा लावला.
नाही निघून जात हे इथं जाणार.
इकडे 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 कॅमेरा, इकडे कॅमेरा.
आता बेत सर
पोच दे, पोच दे ना, पोच दे, पोच.
दगड लागता खालती हळूहळू या.
दगड लागता हळू.
मजा येते का?
माशी बिशी नाही का?
अगं ते कॅमेराला मॉइश्चर आला नेमका त्याला का कस काय
घे एक मुठ घे, लावायला सुरुवात कर.
लाव.
लाव जशी लावता येईल तशी.
मग येतोय ना वहिनी, आम्ही पहिला लावेल आहे, आता नाही का रे? गणेल माहित आहे का रे भाऊ?
नाही
तुमच्यासारखं नाही पटापट लावता येत बा.
चिखलात रोवायच्या न तर वरात ठेवशील.
हा, नाही तर देशी पाण्यातच टाकून.
जातील वाहून.
तू काढत होती
जमलं तेजूला.
तिकडे मध्ये राहिला,
2, 3, 4, 4 घे.
तिकडे मध्ये राहिला बघ.
ते तिथं मध्ये
मध्ये राहिला पाय.
शिपाई शिपाई तो मध्ये
ती बाई आली.
मध्ये राहिला.
हवा त्या मध्ये
मध्ये पाय.
ए अग द्या लावून दादा.
राहिल्या.
ते मधला ते उभं राहायला ठेवलंय का? हा असं.
का?
हा लाईन धरायची डायरेक्ट. मग गुड्डी थंडी वाजते.
थंडी वाजते खूप. हा.
शेकोटी पेट मग. असा उभा.
घ्यायचा असं तसा मग निवडायला चांगला.
हा असा सरळ सरळ जातो असं.
हा, निवडायला मग चांगला ना. लावशील तेजा का देते.
लावशील?
काय दाखव दाखव एकदा. तुझं लक्ष नाही का? तर मी इकडे दाजीला आम्ही एवढा
मग दाखव एवढं रान दाखव. सकाळपासून हिंडलोय आम्ही लावायला. का बरं आता झालं मग
एवढं लावलं दाजीनी आणि दीदीनी खूप सारं.
लोक आम्हाला पत्ता विचारून विचारून मारायला येतील.
आम्ही नाही लावला. तू काय गुडली?
पण मग
शिकलो लावायला, एवढं अवघड नाहीये, सोपं आहे. हे संपलंय आता लावून आमचं. आता 6 वाजले. बाकीचं आता उद्या येऊ आम्ही आणि उद्या परत सकाळी लावायला चालू करू. तेजू लावतेच अजून.
त्याच्या पण
बघायचं
थोडं कॅमेऱ्याला मॉइश्चर आलेलं आहे, त्याच्यामुळे थोडं ब्लर दिसतंय व्हिडिओ.
कमी कमी लावला.
काय नाही, जाऊ दे.
मला नाही घेतली, मला.
जाऊ दे, नाही काय राहू दे.
हां उलटा बरोबर.
उद्या संध्याकाळी जायला लागतं.
मग उद्या लवकर ना.
गुड्डी पण शिकली लावायला. गुड्डी लावते का तू?
हा.
हो का? बरं बरं. नाही कळलं ते लावण्यावर ना तू लावते असं.
त्या का पाणी दाबायची त्याने बाजूने पळायचा त्या कवाई येत.
मग तेजू कसं वाटलं आता वॉटरफॉल आलो तो आपण?
मस्त वाटलं वॉटरफॉल, चिखलाचं वॉटरफॉल.
<laughs> हां
काय नाही एवढं अवघड ना, फक्त पाऊस असल्यावरच ना ग.
उलट हे काक पटपट उरकतंय ते खालचं नाही उरकत.
खणायचं ना. हा ते खालचं नाही उरकत.
नाही उरकत खरंच खालचा.
गावात चाललो आता.
चला आता गावात चाललोय आम्ही.
चिकनचा
मस्त भात वगैरे लावला आम्ही पहिल्यांदा.
First time.
मजा आली
कोणाला यायचं आमच्या गावाला भात लावायला तर येऊ शकता.
मस्त. पावसाच्या सरी पण चालल्या त्यावरनं आणि एकदम
काय ग काय
पाणी चाललाय निघून निपाय जात
ते तर कधीच चाललंय. मी आलो तेव्हापासून चाललंय ते पाणी.
कोणत्या कुंडीतला? तोंडासमोरच्या कुंडीतला.
हा एक
अजून ही कुंडी बाकी राहील भात लावायची.
अर्धाच तास पाणी पाऊस चालला, पण हे बघा ना सगळं पाणी नाल्याला पण पाणी वाढलं इथं खालती. नदी आहे ना ही, ही नदी आहे ना,
खळखळ आवाज येतोय मस्त. नदीचा.
खळखळून वाहते नदी मस्त.
नदीत उभं राहून फोटो काढलेले मस्त नॅचरल समुद्रातला आलेला.
काय म्हणतो देवा?
कधी आला?
दुपारी चालू अरे. तुमचं आले लावून?
झालं
बघू म्हटलं लावून कसं वाटतं काय.
झाला का भात लावून?
यायचं घरी? झालं ना.
नाही आता येतो ना, गावात चाललो. येऊ का? येतो उद्या परत. हां
आता गाडी आहे का?
हा गाडीवर लावली, येतो उद्या.
हे आमच्या देवचं घर,
दाखवलो ना आल्या आल्या.
सासरवाडी.
जयश्रीची सासूरवाडी.
मागून म्हशी येत आहेत.
मजुरांचे सुट्ट्या झाल्या, निघाल्या कडाकडाने घरी.
त्यांना नॉनव्हेज खायचे म्हणून पळायला.
तेजू ओडोमास घेऊन फिरते मस्त. हा आल्या आल्या मच्छरांनी स्वागत केलं आमचं. नवीन रक्त ना,
मला नाही चावले, तुम्हाला चावले.
मलाच चावले ना, मग माझंच सांगतोय ना. पावसामुळं कॅमेरा थोडा ब्लर ब्लर दिसतोय,
जयूच्या लग्नाच्या वेळेस नाही का पूर्ण टू व्हीलर फोर व्हीलर direct अशा अशा स्लिप व्हायच्या, पूर्ण इकडे तिकडे काय काय.
मॉइश्चर आलं कॅमेराला. हा ना. एक त्या म्हशीला जाऊ द्यायचं का पुढं?
ए बाबो नको.
आपल्या मागच आहे ती.
नाही, मी म्हशीच्या पुढे मागं नाही. हो कुठून? हा इथून मागून थोडंच राहिलं होतं पार करायचं अंतर.
हा येत ना. आता पाऊस पडला ना, ते बघ खाली दाबला गेला थोडासा. हे टायर याचे ट्रॅक्टरचे, तो किती उमदळलेला होता चिखल सर्व.
डांबरी रस्ता व्हायला पाहिजे पाटापर्यंत.
आता यांनी आंदोलन केलं पाहिजे तेव्हा तो डांबरी रस्ता होईल.
आंदोलन आमचा काय चालेल, कॉलेज केले पाहिजे.
हा ना.
मस्त चिकन फ्राय करायला ठेवलं.
चुलीवरचं चिकन, नागलीची भाकर आणि सुक्का.